केव्हापासून करताय तुम्ही ते?
हे सात वर्ष झालं आता हे लॉकडाऊन.
सात वर्षापासून करताय ते तुम्ही लॉकडाऊन.
हो, लॉकडाऊन हा
आणि कुठले तुम्ही?
आम्ही लातूरचे झालो.
लातूरचे जाऊ प्रॉपर.
हा हा प्रॉपर.
आणि काय शिक्षण ते झालं असेल की?
हा, शिक्षण झालं.
झालं असेल.
हो.
आता तुमची एज काय आहे?
आता ट्वेंटी नाईन एज चालू आहे.
बापरे, एकोणतीस वर्ष.
हा हा, सात वर्ष.
आणि स्टार्ट तुम्ही सात वर्षाखाली गेलो होते. ग्रॅज्युएशन करतात, ज- पुन्हा मुली पण आहेत ग्रॅज्युएशन करतात, परत त्यांना जॉब मिळत नाही.
हो.
मग ते बाहेर राज्यात जातात म्हणा, बाहेर मुंबई पुण्याकडे वळतात जॉबच्या शोधामध्ये, तरी त्यांना जॉब मिळत नाही. मिळाली तरी कमी सॅलरी, कमी कमी पेमेंटमधले त्यांना जॉब मिळतात.
हो ना.
मग तुम्ही काय म्हणताल की बाबा अशा मुलांना की बाबा तुम्ही स्वतःचा व्यवसाय करायला पाहिजे का, की आपलं महाराष्ट्रीयन मान माणूस आहे ना ते व्यव व्यवसायाकडे वळायला पाहिजे का? त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
मत कसं आहे, आता मराठी माणूस अ, उद्योजक झालाच पाहिजे. कोणी पण मराठी माणूस कसं आ, आपल्या उद्योग व्यवसायाला लागलं पाहिजे.
हां हां
असंच म्हणा की आपल्याला नोकरी पाहिजे, हे पाहिजे, चार पैसे
हां हां म्हणजे दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा तुम्ही स्वाभिमानाने स्वतःचा धंदा टाकलं तर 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 काय म्हणता तुम्ही?
स्वतःचा धंदा करणार.
थोडासा आवाज थोडासा वाढवा म्हणजे <laughs> पोहोचेल.
म्हणजे स्वतःचा व्यवसाय करणं कधी पण सफिशियंटच राहील.
बघा.
म्हणजे कसं आप- आता इतकी स्पर्धा वाढलेली आहे, कोणत्या पण एक्झाम मध्ये जावा किंवा नोकरीमध्ये जावा, आणि ती कसं ते स्वतःचा फायदा बघून घेणार.
हां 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 बराबर बराबर हंड्रेड पर्सेंट.
कंपनी असू द्या आणि कोण कशी पण असू द्या, आपला स्वतःचा व्यवसाय कधी पण ऐकत नाही कोणाला.
हां, ऐकत.
चार पैसे कमी भेटू द्या, पण आपण माणूस स्वतःचा स्वतःचा व्यवसाय असतंय.
हां हां हां
समजा तुम्ही दुसरीकडे जॉब वगैरे करत असाल, ते बर्डन मध्ये असते, हे ते सफिशियंट टाइम मध्येच असते, तेवढा त्याचा टाइम ते त्याच्या बाहेर निघताच येत नाही त्याला.
हां बराबर. हां, बराबर. हम्म.
व्यवसाय म्हणजे कसं, आता थोडंफार मला कुठं जायचं असेल तर कोणी मला सपोर्ट करणार असं, घरचे असणार, घरचे बसणार, ते मी फ्री असणार ना.
हां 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 फ्री आहे माणूस एकदम.
हा, मला बर्डन नसणार कोणाचं.
हां, म्हणजे वरी प्रेशर म्हणा, टेन्शन म्हणा, असले काहीच गोष्ट नाही. मस्त निवांतमध्ये बसणं.
हा, प्रेशर नाही. हा हा, म्हणजे आता तुम्ही कंपनीत केला, तू या टायमाला यायला पाहिजे, तू त्या टायमाला यायला पाहिजे.
हां, बराबर बराबर.
समजा एखादी सुट्टी मागे गेलो, तुला सुट्टी भेटणार नाही, ह्याचं काम कोण करणार, म्हणजे ते असं क्वेश्चन प्रश्न विचारतात, ते साहजिक झालं ते.
हां हां बराबर. हां
म्हणून आता समजा कॉम्पिटिशन पण वाढलेलंच आहे, कोणत्या पण कंपनीत जावा किंवा गव्हर्नमेंटमध्ये जावा.
हां हां खूप.
हा, ते तर आता त्याच्यामुळे ते उद्योजक, मराठी उद्योजक बना तुम्ही, चार माणसाला, मराठी माणसाला तुम्ही नोकरी द्या.
हां, बराबर.
झालं. हा.
मग आता तुम्ही आता तुम्हाला तर आता मी ते प्रश्न विचारतो, तुम्हाला तर ते माहीतच असेल की आपल्याकडले मराठी माणसं आहेत ना, लाजतात करायच्या बाहेर येऊन की बाबा ते मी कसं टाकेल, मला चार लोक काय म्हणतील ज्यावेळेस मी आता बाहेर येईल, व्यवसाय चालू करेल. आता तर ना तुमचं शॉप पण नाही आहे, तुम्ही रस्त्यावर चालू केलं असताल म्हणजे स्टार्टिंग डेजमध्ये.
हो हो.
तर तुम्ही काय सांगाल की अशा मुलांना मुलींना की बाबा लाजणं काय गोष्ट आहे तुमच्या मते?
मग असं लाज नाही, अपेक्षितच नाही ना.
हां
मराठी माणूस खूप हे करतो, म्हणजे त्याला कसं आपलेच माणसं ओढते.
हां
हा, काय रे हे भाजी करायला आले, काय रे हे हे करायला आले, एज्युकेशन किती झालेच, हा, तुम्ही आता दुसऱ्या राज्यातले बघा, ते ते बारावी झाले, हे झाले, त्यांनी व्यवसायाच्या मागे लागतात, तर त्यांना काय घेणं देणं नसते ते.
हां राईट. हां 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 बर, हे नाही का. आता मीच आपल्या लातूरमध्येच म्हणजे मी मुलाखतच घेतोय ना, मी दोन तीन यू पी साईजच्या मुलांना भेटलोय, त्यांनी महिन्याला साठ सत्तर हजार आरामात कमवत आहेत.
हा, आपण आरामात कमवतो.
त्यांना पण विचारलं तर त्यांनी काय म्हणले, आम्ही लाजत नाही. मी त्यांना प्रश्न विचारला की आपल्या माणसाला लाजायला पाहिजे का?
लाजलं की गेलं. हो
त्यांनी तो तो सुद्धा व्यक्ती म्हणतो की करा ना तुम्ही व्यापार, बिना लाजता.
हो ना, हो.
मग त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणता की बाबा आपल्या माणसं लयच लाजतात खूपच.
हा, लाजते आपले माणसं लाजतात, कारण समोरच्याने असं ते हे करणार ना, पण त्याच्यावर इग्नोर करणं अपेक्षित आपलं, म्हणजे इग्नोरच करायचं त्या गोष्टीला.
हां हां हां
कोणी चालले काय नाही, आपला व्यवसाय भला आपण भला, कोण चालले कोण नेलं ते घेणं देणं नाही.
हां हां नाही हां
चार व्यक्ती येतील ओळखीचे येतील, ते बोलतील, ज्याला जी वाटेल त्याला ती वाटेल.
हां
आपण लाजायचं नाही, लाजलं की गेलं.
नाही गेलं.
हा
मग आता आता ना तुम्ही स्वाभिमानाने इथं आता तुमचं ना तुम्ही स्टार्टिंगला लय बारकं चालू केलं असतं सुरुवात तुमची, पण आज बघा इथून तिथपर्यंत पुन्हा इथं एक सेपरेट गाड्या लावला आहे आणि वरी ते छप्पर पण तुम्हीच केलेलं आहे स्वतःच्या खर्चातून.
हा, छोटं केलं होतं. हा हा, हो, आप- हो, स्वतःचा खर्च
बघा म्हणजे एवढं तुम्ही केलं आहे स्वतःच्या. आता तुमचं वय पण एकोणतीस आहे आता, म्हणजे तुम्ही माझ्या मोठ्या भावासारखे समसगी आहे.
एक
माझं तर जास्ती वयच नाही. मी आपल्याला ना पब्लिकला आपला मराठी माणूस ना व्यवसायाकडे वळायला पाहिजे, म्हणून या धोरणाने मी जातोय की तुमच्यासारखे किती पण स्वतःचा व्यवसाय करतात. आता खूप मुलं समजतात की बाबा आपल्याकडे एखादं दुकानच असेल, तेच असेल, त्यावेळेसच मी बिझनेस करणार, पण ते चुकीचं आहे का नाही?
हो हो. ते स्टार्टिंग करण्यासाठी काय करतात, आता एज बार झालं, कोणी एक्झाम देते, कोणी नंतर करू म्हणते, आपण नंतर प्लॅन करू म्हणते, ते पण ती कसं असते, त्याला टाइम टाइम लागते ना असं ते प्लॅन करू, कुठं तर गाळा घेऊ, कुठं शॉप करू, पुन्हा काहीतरी उद्घाटन करू, नंतर तीन चार महिने झाल्यानंतर मग पुन्हा ते आपोआप त्याच्या त्याच्या रस्त्यावर उतरतं.
हां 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 म्हणजे म्हणजे आपल्या इकडल्या माणसाला असं पाहिजे जायचं एकदम टॉपर, म्हणजे ओपनिंगच त्यांना असे पन्नास तास ला लाख काट घालण्यापेक्षा तुम्ही इथं थोडंसं कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकलं तर फायदाच आहे का नाही?
हा हो ना, मग थोडं थोडं तर का म्हणतात ना, थेंबे थेंबे पाणी साचे.
टेंबे टेंबे आता तुम्ही टेंबा टेंबापासून चालू केलेलं आहे आज ना तुमचं थोडंसं म्हणजे एक वाटी तर बनलं असेल ना या मनाने.
हा, हा, बनलंच आता.
मग
मी थोड्यापासून केलं, आता एवढं झालं माझं.
म्हणजे तेच ना, मी ना चाललो होतो तुमचा चेहरा बघितला, मी म्हणलं नाही बाबा पॉझिटिव्ह वाईब्स आहे, त्या माणसाला भेटायलाच पाहिजे जाताना. मग तुमच्यापाशी आलो, मग तेच विचारलो की आपल्या इकडल्या माणसाने धंदा करायला पाहिजे का नाही. माझा मेन पर तेच आहे की आपल्याकडले माणसं धंद्याकडे वळावं.
हो हो, उद्योजक बनाव मराठी.
जे जे यू पी बिहारहून मुलं येत आहेत त्यांनी इथं त्यांना जागा त्यांना जागा मिळाली म्हणून त्यांनी व्यापार करायचं,
ते नाही कुठं पण राहतात, त्यांना आज आहे आता शेड, साध्या शेड मध्ये राहून त्यांनी विक्री करतात रस्त्यावर. कोणी पण धंद्याला लाजत नाहीत बाहेर राज्यामधले, मराठी माणूसच लाजते, कारण
लाजत नाही. हां, खूप लाजतात.
कारण ते बर्डन असते ना, असं प्रॉब्लेम होत असते त्यांचे.
आणि आपल्या इकडल्या माणसाला म्हणजे अशी सवय नाही की म्हणजे धंदा व्यापार म्हणा ते म्हणा जास्ती नवीन समजतात, फॅमिली म्हणा ते म्हणा की बाबा ते करण्यापेक्षा दुसरीकडे जाऊन तू जॉबच कर, फिक्स पेमेंट असेल.
हा हा हा, तर ते त्याच्यामध्ये नसते ना, ते आपण तात्पुरते असतो त्याच्यामध्ये.
बराबर.
हा, पुन्हा फायर केलं असतं कंपनीनं. हा
आणि एक एजच्या नंतर तुम्ही लाईफमध्ये काहीच कमवायला नसणार जॉब करून.
हा ना, मग
काहीच नाही, पूर्ण दुसऱ्यासाठीच तुम्ही काम केलं.
ते उद्योजक पण तेच करणार आहेत आणि गव्हर्नमेंटवाले पण तेच करणार आहेत. त्यांच्यावर लागले त्यांनी थोडक्यापुरतं असतं ते.
आता आता सांगा, तुम्ही सकाळी किती वाजता स्टार्ट करता ते?
आम्ही सहा वाजता स्टार्ट करतो, सकाळी सहा वाजता, संध्याकाळी साडे दहा अकरा वाजेपर्यंत असतो स्टार्ट.
सकाळी सहा वाजता. आणि किती वाजेपर्यंत? आणि माल ते आपला खालच्या मार्केटमधून तुम्ही उचलत असता, म्हणजे स सकाळी म्हणजे डेली तुम्ही सकाळी जाऊन माल घेऊन येणं, लावणं, पुन्हा संध्याकाळी किती वाजेपर्यंत?
हा, फ्रेश माल असतो आपला दुपारी. हा, आपलं दुपारचा म्हणजे दुपारी फ्रेश माल असतो.
बघा, हां, म्हणजे ते के एक एक कॅरेटमध्ये किती किती किलो माल असेल तुमचा?
शेत शेत शेतकरी काढतात ना, शेत शेत डायरेक्ट शेतामध्ये आता एक एक ह्याच्यामध्ये दहा दहा किलो माल असतो कॅरेटमध्ये.
बघा
आपण कॅरेटच आणतो वीस वीस किलोचे, म्हणजे जसा स्टॉक लागला तसं आपण यूज करतो ते, आणि रात्रीमधून जिकडे तिकडे होतं ते, म्हणजे फ्रेश
बघा, हां, यूज करतो. म्हणजे एका दिवसामध्ये तुमचा पूर्ण माल खपताय
माल खपतं ते. म्हणजे कारण शेतकऱ्यापासूनच आणतो डायरेक्ट आपण, दुपारी आणतो शेतकऱ्यापासून डायरेक्ट जिकडे तिकडे
पूर्ण. हां. आता तुम्ही काय सांगता बाबा, एखादा मुलगा आहे, मुलगा आहे, त्याला तर चालू करायचं असेल तर त्यांना महिन्याला किती कमवेल? नवीन आहे म्हणजे खूप लाजतो तो व्यक्ती करायला, तरी पण त्याला हिंमत करून चालू केलं की तो लोकांचं ऐकण्यापेक्षा स्वतःच बाबा स्वाभिमानाने, तर पण बघा म्हणजे कमीत कमी हजार रुपये, म्हणजे लाजणारा सुद्धा व्यक्ती किती पण लाजत असेल तो सुद्धा व्यक्ती येऊन फक्त समोर मानून चालू केलं, म्हणजे काय पण असो बिझनेस, तेच म्हणून नाही, कोणचा पण असो, परत केला तर कुठंच नाही केलं हजार, आणि ते पण आरामात.
त्याचे. हा स्वतः हा त्याचे दिवसाचे हजार रुपये कुठेच गेले नाहीत. हजार रुपये. हा हा हो, कुठं हजार रुपये कुठेच गेले नाहीत त्याचे, म्हणजे महिन्याचे तीस हजार रुपये त्याचे कुठे गेले नाहीत.
बघा म्हणजे आरामात, प्रेशर नाही, टेन्शन नाही, फॅमिलीला टाईम, सगळी फॅमिली खुश हॅप्पी, बाय बाहेर गावाकडे आपले घर सोडून जाण्यापेक्षा स्वाभिमानाने फॅमिलीसोबत राहणं.
हा हा खुश सगळे. हो हो हो,
तर कसं वाटलं तुम्हाला आज मला भेटून?
असंच करत जावा तुम्ही, म्हणजे काय मोटिवेट करत जावा मराठी माणसांना, म्हणजे तेच आपल्याला चांगलं वाटेल मराठी माणसं.
<laughs> हा, भारी वाटलं ना बोलून, म्हणजे आपलं माणूस येऊन तुम्हाला बोलतोय थोडंसं तुमच्याकडून.
हा हा,
आता तुमचा तर अनुभव खूप आहे मार्केटमधला, आणि तुम्ही सात वर्ष काढले त्या गोष्टीमध्ये.
हो ना,
इथले बाबा आपल्या मराठी माणसाने धंदा करायलाच पाहिजे, व्यापार फक्त दुसऱ्यासाठी नाही तर आपण पण करू शकतो.
आपण सुद्धा करू शकतो तेव्हा.
आपण का पाठीमागे राहतोय स्वाभिमानाने?
बाकी ते मराठी माणसाचं काय
मग तेच विचार बदलायचे आता आपल्या वेळेसोबत.
विचार बदलतात की तुम्ही तुमच्या ह्याच्यानं पद्धतीनं करा, ती मराठी माणसाला मोटिवेट करत जावा.
दोन हजार सव्वीस चालू आहे. हां, मग मग तेच आहे आता.